हाय मित्रांनो, मराठीमध्ये एक वाक्य आहे जे तुम्ही सगळ्यांनी I am sure लहानपणापासून ऐकलं असेल, लवकर निजे लवकर उठे त्याची धनसंपदा आरोग्य लाभे. आता जे इंग्लिश मीडियम मध्ये शिकले असतील त्यांनी early to bed early to rise makes man healthy wealthy and wise हे नक्कीच शाळेपासून ऐकलं असेल. पण लवकर उठण्याचं एवढं ऑब्सेशन आपल्या मोठ्यांना का असतं ह्याचा कधी विचार केलाय? तर लवकर उठणं म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठणं. आता ब्रह्ममुहूर्तावर उठण्यामागे असं काहीतरी शास्त्र आहे जे तुमचं सगळं आयुष्य बदलू शकतं. मी प्राजक्ता तुम्हाला या व्हिडिओमधून अशी एक फॅक्ट सांगणार आहे ज्याचा अध्यात्माशीच काय तर सायन्सशी सुद्धा संबंध आहे. चला तर मग तुम्हाला तुमचं आयुष्य चांगल्या अर्थाने बदलायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, पण त्याआधी बोला जय श्रीराम. जगातल्या अनेक यशस्वी लोकांचा अभ्यास केला तर त्यांच्यात एक कॉमन लिंक सापडते, ती म्हणजे ती सगळी लोक ब्रह्ममुहूर्तावर उठतात.
मैं लेट नाइट तक काम कर सकता हूँ, मैं आज भी बहुत जल्दी उठ जाता हूँ और मैं हमेशा फ्रेश रहता हूँ। और ये कारण था मेरा, जब एक कालखंड था जब मेरा हिमालयन लाइफ था, तो उसमें एक हमारी परंपरा रहती थी, जो संन्यास्त परंपरा में ब्रह्म मुहूर्त में स्नान करना।
आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? तर ब्रह्म म्हणजे ब्रह्मांड आणि मुहूर्त म्हणजे वेळ. थोडक्यात काय तर युनिव्हर्सची वेळ. आता एका दिवसात 1440 मिनिटं असतात. 1440 मिनिटांमध्ये 30 मुहूर्त असतात, म्हणजेच एक मुहूर्त असतो 48 मिनिटांचा. सूर्योदयाच्या वेळी असतो रुद्र मुहूर्त, त्याच्या 48 मिनिट आधी असतो समुद्र मुहूर्त आणि त्याच्या 48 मिनिट आधी असतो ब्रह्ममुहूर्त. म्हणजेच सूर्योदयाच्या 96 मिनिट आधी असतो तो ब्रह्ममुहूर्त. म्हणजे सूर्योदय साधारण 7 वाजता होत असेल तर पहाटे 5:24 पासून सुरू होतो तो ब्रह्ममुहूर्त. आता या ब्रह्ममुहूर्ताला एक आध्यात्मिक बाजू आहे, ती काय? आपल्या वेदांमध्ये एक श्लोक आहे, वर्ण कीर्ती मती लक्ष्मीम स्वास्थ्यम आयुष्य विंदती ब्रह्मे मुहूर्ते संज्राग्रेच्छियम वा पंकजम यथा. म्हणजेच काय तर तुमचा दृष्टिकोन, स्वप्न, संपत्ती, प्रसिद्धी ह्या सगळ्याला ब्रह्ममुहूर्तावर जास्त पुश किंवा सपोर्ट मिळतो. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये हजारो वर्षांपूर्वी जी गोष्ट सांगितली आहे ती काही निष्फळ किंवा उगाचच सांगितली नव्हती, कारण या ब्रह्ममुहूर्ताच्या मागे तेवढंच सबळ एक सायंटिफिक रिझन सुद्धा आहे. आपल्या शरीरात अनेक हार्मोन्स असतात, त्यातलं एक महत्वाचं हार्मोन म्हणजे मेलाटॉनिन. आता या हार्मोनचं काम काय आहे तर आपल्याला झोपवणं. हे हार्मोन रात्री आपल्या शरीरात जास्त प्रमाणात रिलीज होतं आणि दिवस जसजसा वर जातो तसतसं त्याचं प्रमाण कमी होतं. अजून एक महत्वाचं हार्मोन आहे ते म्हणजे कार्टिसॉल.
या कार्टिसॉलचं काम आहे आपल्याला सावध ठेवणं. जसा दिवस वर येतो तसं या कार्टिसॉलचं आपल्या शरीरातलं प्रमाणही वाढत जातं. आता ब्रह्ममुहूर्त ही एक्झॅक्ट तीच वेळ आहे ज्यावेळेस आपल्या शरीरातलं मेलेटॉनिनचं प्रमाण हे कमी होतं आणि कार्टिसॉलचं प्रमाण हे वाढत जातं. म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला झोप आणणारं हार्मोन हे कमी होतं आणि जागं ठेवणारं हार्मोन हे वाढायला लागतं. आता हे झालं आपल्या शरीराविषयी. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी बाहेरच्या वातावरणात काय घडतं हे आता आपण बघू. International Journal of Yoga and Allied सायन्सच्या एका पेपरनुसार सकाळच्या वेळी हवेत असणारा ऑक्सिजन हा आपल्या शरीरातल्या हिमोग्लोबिनमध्ये सहजपणे मिक्स होतो, त्यामुळे आपल्या हिमोग्लोबिनमध्ये वाढ होते आणि त्यामुळे आपली इम्युनिटी वाढते, एनर्जी लेवल वाढते, आपला पीएच लेवल बॅलन्स होतो. तुमच्या शरीरात काही वेदना असतील किंवा थकवा असेल तर तो हमखास कमी होतो. ब्रह्ममुहूर्ताच्या या वेळेत हवेमध्ये 41% ऑक्सिजन आणि 4% कार्बन डायऑक्साईड असतो, त्यामुळे आपली श्वसन संस्था सुधारते, आपल्या लंग्सची कपॅसिटी चांगली होते. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने आपल्या शरीरामध्ये एक एनर्जीचा फ्लो तयार होतो, त्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि त्याचा थेट पॉझिटिव्ह परिणाम आपल्या शरीराच्या कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीमवर होतो. म्हणजेच काय तर हृदयाचं आरोग्य सुधारतं. आता हे ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे फक्त थिअरॉटिकलच नाही तर प्रॅक्टिकल सुद्धा पुरावे आहेत. आता हा झाला ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा बायोलॉजिकल परिणाम. आता हाच परिणाम तुमच्या सबकॉन्शियस माइंडवर कसा होतो हे आपण बघूया. आता एक गोष्ट म्हणजे आपण कॉन्शियसली जागे असू किंवा झोपेत असू तरी आपलं सबकॉन्शियस माइंड हे सतत जागृत अवस्थेत असतं. आपल्या सवयी, आपले बिलीफ्स आणि आपल्या भावना यांना कंट्रोल करण्याचं काम सबकॉन्शियस माइंड करत असतं. आता ब्रह्ममुहूर्तावर आजूबाजूचं सारं जग जेव्हा शांततेत असतं तेव्हा आपलं सबकॉन्शियस माइंड हे डिसेप्टिव्ह मोडमध्ये येतं. म्हणजेच काय, तुम्ही त्याला जे काही सांगाल ते खरं करण्याची त्याच्यामध्ये उमेद येते. म्हणूनच मॅनिफेस्टेशन, पॉझिटिव्ह अफर्मेशन हे करण्याची सगळ्यात चांगली वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. तुम्ही व्हिज्युअलायझेशन प्रोसेसद्वारे ब्रह्ममुहूर्तावर तुमच्या स्वप्नांना बळ देऊ शकता, जेणेकरून ते सत्यात येण्याची त्यांची क्षमता वाढते. आता हे ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची सुरुवात कशी करायची, तर ज्यांना 4 किंवा 5 वाजता उठण्याची सवय नाहीये अशा व्यक्तींनी आधी आपलं बॉडी क्लॉक कसं आहे याचं गणित बघायचं. त्यालाच म्हणतात सर्केडियन सिस्टम. कारण तुमचं जर बॉडी क्लॉक बिघडलं तर त्याचा थेट परिणाम तुमच्या आरोग्यावरती होतो आणि मग त्यांनी ओबेसिटी किंवा बीपीचे आजार मागे लागतात. त्यामुळे तुम्ही आधी मॉर्निंग पर्सन आहात की नाईट पर्सन आहात हे शोधा. तुमचं कॉन्सन्ट्रेशन, प्रोडक्टिव्हिटी, क्रिएटिव्हिटी कधी पीकवर असते ह्याचं ऑब्झर्वेशन करा. जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही मॉर्निंग पर्सन आहात तर सगळ्यात आधी सूर्योदयाच्या वेळेवर उठण्याचा प्रयत्न करा. आधी 7 वाजता, मग 6 वाजता, मग 5 वाजता, मग 4 वाजता असं एक एक तास लवकर उठण्याचा सराव करा आणि त्यानुसार ब्रह्ममुहूर्तावर उठण्यासाठी तुमच्या बॉडी क्लॉकला सेट करा. काही दिवसांनी तुम्हाला सवय झाली की आपोआप तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येत जाईल, तीही कुठल्याही अलार्म शिवाय. आणि मग ब्रह्ममुहूर्ताचे सगळे फायदे तुम्ही हमखास घेऊ शकाल. आता मित्रांनो, तुम्ही सकाळी किती वाजता उठता आणि ब्रह्ममुहूर्तावर आता उठाल का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींमध्ये, घरच्यांसोबत नक्की शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा. असे स्पिरिच्युअल फॅक्ट असणारे आणि तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट होणारे रिलिजियस व्हिडिओ बघण्यासाठी आमचं युट्यूब चॅनल CHECK123 ला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. मी प्राजक्ता तुम्हाला पुन्हा भेटेल अशाच एका स्पिरिच्युअल फॅक्ट सोबत. तोपर्यंत धन्यवाद.